नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनल. मित्रांनो, एक अनोखं लग्न जे आहे किंवा एक वेगळं लग्न जे आहे सध्या समोर गाजत आहे किंवा सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात गाजताना दिसत आहे. तर त्यामध्ये नेमकं घडलंय काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एका लग्नाची मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे आणि ते लग्न कोण्या मागासवर्गीय किंवा एस सी कॅटेगरी आंबेडकरवादी व्यक्तीचं नाही, तर ते एका हिंदू व्यक्तीचं लग्न होतं आणि ते लग्न यामुळे मोठ्या प्रमाणात गाजताना दिसतंय कारण त्या लग्नामध्ये संविधानाची मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली आहे. तर नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे ह्या लग्नाची मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे, तर तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती या लग्नाची यामुळे चर्चा होत आहे. स्वतः जे आहेत हिंदू असणाऱ्या दोन हिंदू बांधवांनी जे आहे लग्न करण्याचं ठरविलं, त्या ठिकाणी त्यांनी जे आहे मुली वगैरे बघितल्या, लग्न ठरलं, तारीख वगैरे काढली, परंतु त्यांनी सर्वात अगोदर काय केलं, पत्रिका छापत असताना पत्रिकेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो छापला. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच नाही तर कबीर यांचा फोटो छापला, कबीरांचे दोहे छापले, तथागत भगवान गौतम बुद्धांचा फोटो छापला आणि त्यानंतर त्यांनी पाहुण्या रावण्यांना इन्व्हिटेशन दिलं. सर्वांना वाटलं ठीक आहे, पत्रिकेवरती आजकाल कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो छाप छापतं, मग हा देखील एक पब्लिक स्टंट असेल म्हणून या दोन्ही भावांनी असं केलंय. परंतु नंतर जेव्हा लग्नामध्ये पाहुणे रावणे आले तेव्हा त्या ठिकाणी हिंदू पद्धतीने लग्न करण्याऐवजी त्या हिंदू बांधवांनी जे आहे थेट त्या ठिकाणी भारतीय संविधानाच्या प्रती आणल्या आणि त्या प्रतींभोवती जे सात फेरे घेत त्यांनी लग्न केलं. म्हणजेच त्या ठिकाणी त्यांनी कुठलं होम हवन न करता फक्त भारतीय संविधानाचे सात फेरे घेतले आणि जन्मजन्मीच्या गाठी बांधल्या आणि त्यामुळे ह्या लग्नाची चर्चा अख्ख्या भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. पहिल्यांदा असं कुठल्या तरी हिंदू बांधवांनी केलं असेल की त्यांनी थेट संविधानाला साक्षी मानलं, संविधानाचे फेरे घेतले आणि स्वतःचं लग्न केलंय. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.